नमस्कार सर्वांना, जय शिवराय. आपल्या बकासुर प्रेमी DST 6300 चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत. बैलगाडा शर्यत क्षेत्रातील देव द्वादशम हिंदकेसरी कोहिनूर बकासुरच्या भेटीला आपण आलेलो आहोत आणि देवाच्या भेटीचा योग आपल्याला अधूनमधून येत असतो. आज मन झाले धन्य, लाभले तुझ्या दर्शनाचे पुण्य. खरं तर नोव्हेंबर महिना चालू झाला आहे आणि सर्वांच्या प्रतीक्षेत असलेलं फॉर्च्युनरचं मैदान देखील जवळ आलेलं आहे. सर्वांची त्या पद्धतीने तयारी चालू आहे आणि बैलगाडा शर्यत क्षेत्रातील देव द्वादशम हिंदकेसरी कोहिनूर बकासुर देखील त्यासाठी सज्ज आहे. उत्कृष्ट नियोजन यशाचा मार्ग सोपा करतो आणि त्या पद्धतीतच शर्यत क्षेत्रातील या कोहिनूरचं प्लॅनिंग चालू आहे आणि लवकरच आपल्या सर्वांचा लाडका कोहिनूर द्वादशम हिंदकेसरी बकासूर आपल्याला पुन्हा जुन्या टॉप फॉर्मामध्ये पळताना दिसेल. आणि मी काय म्हणत असतो की मैदान बदललं की त्याचा रेकॉर्ड आणि जागा बदलली की त्याचा लुक बदलत असतो. नोव्हेंबर महिना चालू झालेला आहे आणि इथून पुढं नोव्हेंबर, डिसेंबर अनेक महत्त्वपूर्ण मैदानं त्या काळात आहेत, तर तो पुन्हा त्याच फॉर्मात यावा. सरपंच हा पिस्टल, पलीकडं बकासूरचा भाचा बाळ्याबाई, सरपंच आणि बाळ्याबाई.